Hi friends, how are you? I hope you are happy. So let us start our lesson. पहा, आपण मागील व्हिडिओमध्ये हे पाहिलं होतं, क ला के ए, ख ला के एच, के एच ए, ग ला जी किंवा जी ए. हे सर्व तुम्ही तुमच्या मुलांना याचे नोट्स काढून हे पाठ करायला लावलं असेल अशी मी आशा करते. जरी लावलं नसेल तर तुम्ही हे तुमच्या मुलांना अशी नोट्स काढून द्या, हे त्यांच्याकडनं पाठ करून घ्या. त्यांनी जर हे पाठ केलं तर त्यांना स्पेलिंग बनवणं खूप सोपं जाईल. हा एक चार्ट आणि हा एक चार्ट. काय, कोणत्याही अक्षराला लेटरला काना द्यायचा असेल तर ए द्यायचा. फॉर एक्झाम्पल के आहे, क आहे इथं, मग कला काय येते हे पहा, कला काय येते, के येते. म्हणजे काय, का जर करायचं असेल तर के ए, कला काना का. खी जर करायचं असेल, की जर कसं करायचं असेल तर के आय. कला दुसरी वेलांटी करायचं असेल तर के डबल ई, किंवा कोणतंही इथं अक्षर खी ग च, च जर करायचं असेल तर सी एच डबल ई ची, चला दुसरी वेलांटी. हे पहा, घ असेल तर जी एच यू म्हणजे घू. हे पहा, नू असेल नू, एन डबल ओ नू येईल, नला दुसरी वेलांटी, नवर एक मात्रा एन ई येईल, नला काय येते, एन येते. पला काय येते, पी येते, मग पवर एक मात्रा पे, पी ई पे. अशा प्रकारे हे पहा, पै जर असेल तर पी ए आय येईल. ख ला एक काना असेल, वर एक मात्रा असेल तर के एच ओ येईल. पहा इथे ख ला काय आहे, के एच, आणि मग ख ला एक काना एक मात्रा काय येईल, ओ, खो होईल, के एच ओ खो होईल. अशा प्रकारे के एच ए यू खौ होईल. आणि खमला के एच ए एम खम किंवा के एच ए एन खन होईल. कहाला के एच ए एच किंवा के एच ए एच ए, अशा प्रकारे खाची स्पेलिंग होईल. तर अशी स्पेलिंग बनवण्यासाठी हा एक चार्ट त्यांच्याकडनं पाठ करून घ्या आणि हा एक चार्ट त्यांच्याकडनं पाठ करून घ्या. त्यांना कोणत्याही अक्षराची स्पेलिंग बनवता येईल, कोणत्याही शब्दाची स्पेलिंग बनवता येईल, त्यांना कोणतेही लेटर्स कुठेही जोडवता येतील आणि त्यांना अक्षरांची स्पेलिंग बनवणं खूप सोपं होईल. आता पहा, आपण इथे स्पेलिंग्स घेणार आहोत. कोणते कोणते स्पेलिंग्स घेणार आहोत आपण आज? पहिला उकार आणि दुसरा उकार यांच्या स्पेलिंग्स घेणार आहोत. पहा, कोणती कोणती नावे घ्यायची आपण आता. हा चार्ट आपल्यासमोर ठेवू आपण आणि इथे नावे घेऊ आपण. पहा आता काय, पहिल्या उकाराचा कोणता शब्द घेऊ आपण, कुमुद. ही पेन नाही चलत आहे चांगल्या प्रकारे.
हे पहा, कु मु द. आता पहा, कला पहिला उकार आहे, मला पहिला उकार आहे आणि द. के साठी काय येतं? क साठी थांबा, अगोदर याची फोड करू आपण, मराठी अक्षराची फोड फोड करू. काय येईल? क. पहिल्या उकारासाठी काय असतं? पहिल्या उकारासाठी पहिला उ असतो, पहिला उ. हे पहा, इथं पहिला उ लिहिला मी. म साठी मच आणि पहिल्या उकारासाठी उ आणि प्लस the, अशा प्रकारे. मग काय, क साठी काय येईल? के. पहिल्या उकारासाठी काय येईल? यू. आणि म साठी काय येईल? यम. पहिल्या उकारासाठी काय येईल? यू. आणि द साठी काय येईल? डी. द साठी काय येतं? डी येतं. हे पहा, इथे कुठे द आहे? हे पहा, the. The साठी डी येतं किंवा डी ए येतं. मग शेवटी आहे म्हणून ए नाही येणार, शेवटी डी आहे म्हणून तिथे पुढे ए नाही लागणार, फक्त डीच येणार. मग कुमुदची स्पेलिंग काय होईल? K U M U D, Kumud. अशा प्रकारे कुमुदची स्पेलिंग होईल. आता पहा, परत कोणता अक्षर आहे? कुणाल. हे पहा, कु ना ल, कुणाल. कुची फोड करू आपण, कुणालची फोड करू आपण. क प्लस उ प्लस न, न ला काय आहे? का नाही, म्हणजे काय येईल? आ येईल, प्लस आ. आणि ल ला काय येईल? प्लस ल. तर पहा, क साठी काय आहे? के. क साठी काय आहे? के. पहिल्या ऊसाठी काय आहे? प्लस you. आणि न साठी काय आहे? यन. आणि प्लस आसाठी काय आहे? आसाठी ए पण असते आणि डबल ए पण असते, आपण इथे एच घेणार. आणि ल साठी प्लस यल येईल. तर मग कुणालची स्पेलिंग कशी होईल? K U N A L, Kunal. अशा प्रकारे. ठीक आहे, समजते तुम्हाला? चला दुसरी स्पेलिंग घेऊ आपण. कुश कुशाल. कुशाल, याची फोड आपण खाली करून घेऊ. क प्लस पहिल्या उला पहिलं उ, म्हणजे पहिल्या उकारासाठी पहिलं उ, ऱ्हस्व उ. श, आता श साठी यश यच आणि त्यासाठी काना आहे I, sorry हा, इथं मी एस एस लिहिलं, श लिहायचं होतं. हे पहा, हे मी थोडं कट करते. क प्लस उ प्लस श प्लस आ प्लस ल अशा प्रकारे. म्हणजे काय? कुशाल. मग क साठी काय येईल? के. यू, पहिल्या ऊसाठी काय येईल? यू आणि प्लस श साठी एस एच, आ साठी ए आणि प्लस ल साठी एल. आता तुम्ही म्हणाली तर आ साठी डबल ए येईल, पण अक्षराच्या मध्ये डबल ए नाही येत, म्हणजे एखाद्या शब्दाच्या मध्ये डबल ए नाही येत. आता पहा, कु शा ल हे अशा प्रकारे कुशालची स्पेलिंग तयार झालेली आहे. परत काय? गुलाब. हे पहा, गुलाब. गुलाबची फोड ग प्लस ऱ्हस्व उ प्लस ल प्लस आ आणि प्लस ब अशा प्रकारे. गचं काय येईल? जी. गचं काय येईल? जी. यू, ऊसाठी रस ऊसाठी यू आणि प्लस एल, लसाठी एल, इथं पण चुकलं, प्लस एल प्लस आसाठी ए आणि प्लस बसाठी बी. तर काय होईल? गु गुलाब अशा प्रकारे L A B G U L A B गुलाब अशा प्रकारे होईल. आता परत आणखीन काय? मुकेश. हे पहा, मु मुकेश. मुकेशसाठी काय येईल? म प्लस उ प्लस क प्लस ए प्लस श. आता काय होईल? एसाठी काय असते? हे पहा, एसाठी काय असते? वेलांटी असते. ए येडक्यासाठी वेलांटी असते. आता हे तुम्ही अ, अ ला काय येते? ए. आला काय येते? Double A. परत ह्याला काय येते? ईला काय येते? आय. दीर्घ ईला काय येते? Double E. त्या ठिकाणी याचं तुम्हाला कवरती कान आहे, याचं तुम्हाला तिथे उत्तर मिळेल. हे कवरती कान आहे त्याचं तुम्हाला एक मिनिट मी दाखवतेच. हे पहा, इथे ए येडक्याला काय आलेलं आहे? ई आलेलं आहे. ए ए येडक्याचं जर असेल तर अक्षरापुढे काय येतं? ई येतं आणि आय असेल तर ए आय येतं. राहील लक्षात हे? हे पण लक्षात असलं पाहिजे, जेणेकरून कुठे आय जर आलं मध्ये ओचा उच्चार आला, दीर्घ उचा उच्चार आला तर डबल ओ, ऱ्हस्व उचा आला तर यू, हे अशा प्रकारे तुम्हाला स्पेलिंग बनवणं सोपं जाईल. हे इथं त्याचा उपयोग होतो. आता पहा, म साठी काय येईल? यम प्लस ऱ्हस्व ऊसाठी काय येईल? You plus क साठी काय येईल? के प्लस ए येडक्यासाठी काय येईल?
ए एडक्यासाठी आपण आत्ताच पाहिलं काय येईल? ई प्लस श, शसाठी एस एच, शसाठी काय येईल? S H. मग आता स्पेलिंग कशी होईल? M U K E S H. अशा प्रकारे मुकेशची स्पेलिंग तयार होईल. ठीक आहे, चला आता पुढे एखादा शब्द घेऊ आणखीन काय येईल? राहुल. आता पहा, रा राहुल, राहुलचं काय येईल? र प्लस आ, रा रा अ रा आ यायला शेवटी, हो ना, म्हणून रा र प्लस आ आणि ह प्लस रस्व उ प्लस ल. तर काय र साठी काय येईल? आर, आणि आ साठी ए, ह साठी एच आणि ऱ्हस्व उ साठी यू आणि प्लस ल साठी काय येईल? एल. तर पहा राहुलची स्पेलिंग काय तयार होईल? R A H U L. इतकं सोपं आहे स्पेलिंग बनवणं, कळालं? आता पहा आणखीन एक मी तुम्हाला देते, रुपेश. रुपेशची स्पेलिंग तुम्ही स्वतः करून दाखवा. आता रू सॉरी हां रुपेश, हे पहा रू पे श, रुपेशची स्पेलिंग तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. परत मी तुम्हाला दोन तीन इथे स्पेलिंग देते, तुम्ही त्याची मराठीत करून दाखवा. कोणती आहे हे पहा, मुक्ता. हे पहा मुक्ता, मुक्ता. आता पहा मुस्कान. हे पहा मुस्कान, मुस्कान. आता हे पहा मी इथे करून दाखवते एक. सुमन, सला पहिला उकार सु, म आणि न. परत काय? रुमाल, रुमाल. हे पहा रला पहिला उकार म्हणजे यू, यम, ए आणि एल. आता आपल्याला दुसऱ्या उकाराचे स्पेलिंग्स बनवायचे आहेत. आता पहा दुसऱ्या उकाराचे स्पेलिंग काय, हं. कोणता आहे दुसऱ्या उकाराचा शब्द एखादा घेऊ आपण. दूध, दूध. मग कसं बनवायला? द साठी काय येतं? डी येतं, डी. आणि दुसऱ्या उकारासाठी डबल ओ आणि ध साठी डी एच, दू ध, अशा प्रकारे. परत काय कोणता शब्द आहे? पूजा. हे पहा पूजा, पहिला दुसरा उकार आहे म्हणून काय? P double O J A, Pooja, अशा प्रकारे.
पूजा. परत काय, कोणता शब्द घेऊ दुसऱ्या उकाराचा? गरुड. आता पहा, ग रु ड. मग ग साठी काय येईल? ग साठी येईल जी, जी ए, ग रु. आता र, रू साठी र साठी आर आणि दुसरा उकार आहे म्हणून डबल ओ आणि ड साठी डी, ग रु ड अशा प्रकारे. परत काय येईल? पूनम. हे पहा, पू न म, पूनम. प साठी काय येईल? पी आणि दुसऱ्या उकारासाठी काय येईल? डबल ओ. न साठी काय येईल? एन, न एन ए, न आहे, अ अ चा उच्चार आहे मध्ये म्हणून ए आणि म साठी यम. आता तुम्ही म्हणाल पूनम, म मध्ये पण अ आहे ना, पण नाही, शेवटी जर असेल कोणतंही अक्षर तर पुढे ए लागत नाही. अशा प्रकारे. परत आणखीन काय? र घु. आता हे पहा, र घु, सॉरी दुसरा उकार र घु. आता इथे पहा, र साठी काय येईल? आर. र र अ चा उच्चार होत आहे याच्यामध्ये म्हणून अ आणि घुसाठी घ साठी येईल जी एच आणि यू. आता तुम्ही म्हणाल दुसऱ्या उकाराचं चाललेलं आहे, मग इथे यू कसं काय आलं? तर अक्षराच्या शेवटी म्हणजे याच्या पुढे कोणतंच अक्षर नसेल तर इकडे यू लागतो. जर इथं दुसरं अक्षर एखादं म्हणजे लेटर एखादं लेटर असेल, त्याला मराठीमध्ये काय म्हणतात लेटरला? अक्षरच. हां, एखादं इथं जर अक्षर असेल तर काय इथे डबल ओ होईल. इथे अक्षरच नाही एखादं पण, म्हणून काय आहे हे शेवटी आलेलं आहे दुसरा उकार, म्हणून शेवटी जर दुसरा उकार असेल तर पुढच्या एक अक्षराला या युवच लागते, इथे यू येते. आता आणखीन एक उग उदाहरण पाहू आपण. रामू. हे पहा, रामूला दुसरा उकार आहे. रामूसाठी काय आहे? दुसरा उकार आहे. मग काय येईल? रासाठी आर ए, म साठी एम आणि दुसरा उकार शेवटी अक्षर इथे एक पण नाही आहे म्हणून यू येईल, रामू. अशा प्रकारे जर याला लागून दुसरं अक्षर असतं तर इथं डबल ओ आणि ते असलेलं अक्षर इथं असतं. इथं काय डबल ओ असतं आणि ते इथं असलेलं अक्षर इथं आलं असतं. तर इथं अक्षर नाही आहे, हे शेवटी आहे म्हणून याला यू लागतं. तर परत आणखी काय? रघु. हे पहा, र रघु घेतलंय. पुन्हा काय येईल? रघु घेतलेला आहे. परत काय येईल?
नूतन. हे पहा, नू त न, नूतनचं काय येईल? एनसाठी नु न एन येईल. नसाठी दुसऱ्या उकारासाठी डबल ओ, तसाठी टी ए आणि शेवटच्या नसाठी एन, नूतन. अशा प्रकारे. परत काय? फूड. हे पहा, फूडसाठी काय येईल? फूडसाठी F double O D food. बुकसाठी आता कुक, कुक घेऊ. कुकसाठी काय येईल? C double O K cook. बुकसाठी काय येईल? बुकसाठी B double O K book. अशा प्रकारे. आणखीन कोणता आहे? शट, शूट. हे पहा, शूटसाठी काय आहे? S H double O T shoot. आता तुम्ही आणखी एका शब्दाचं एका एक मी शब्द देते तुम्हाला, त्याची तुम्ही स्पेलिंग बनवून मला दाखा दाखवा. आता हे पहा, हे काय? फूड आहे, कुक आहे, बुक आहे, शूट आहे. हे पहा, वूडची स्पेलिंग तुम्ही बनवून दाखवा. वूड याची स्पेलिंग कमेंटमध्ये करून दाखवा तुम्ही. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे तुम्ही मुलांकडून लर्न करून घ्या, म्हणजे त्यांना स्पेलिंग बनवणं खूप सोपं जाईल. Thanks for watching.